नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इथे कोर्टामध्ये जोशी वकील पोचलेले नसतात, त्यामुळे आता सगळ्यांचा गोंधळ उडतो आणि आता जज साहेब सांगतात की आता पुढची तारीख घेण्यात येईल. तेव्हा आता इकडे जज साहेबांना थांबवण्याची सगळी रिक्वेस्ट करतात. त्यानंतर आता दुसरे वकीलही सांगतात की थोडा वेळ वाट बघूया, परंतु ते सांगतात की नाही, आता मात्र तुम्हाला पुढची तारीख घेता येईल, पुढची आता जास्त वाट वेळ वाट बघता येणार नाही. त्यामुळे आता लगेचच तिथे अर्जुन येतो आणि तो म्हणतो की त्याची काही गरज नाही, मी आलेलो आहे. आणि आता हा शब्द ऐकताच सगळेजण मागे वळून बघतात, तर तिथे अर्जुनने मात्र आता धमाकेदार एंट्री घेतलेली असते. हे बघून मात्र आता साक्षी, महिपत सोबतच नागराज आणि प्रिया यांच्या पायाखालची जमीनच सरकते. हा इथे काय करतो आहे? मात्र आता सायली, मधुभाऊ आणि कुसुम, चैतन्य यांना प्रचंड आनंद झालेला असतो. तेव्हा मात्र आता अर्जुन सांगू लागतो की जोशी वकिलांची ही केस मी आता घेतलेली आहे जोशी वकिलांकडनं आणि मधुभाऊंची पुन्हा केस मीच लढणार आहे. तेव्हा मात्र प्रिया तिच्या वडिलांना विचारते, असं चालतं का? तर तेव्हा तिचे वडील म्हणतात, हो, जोशी वकिलांनी जर एन ओ सी दिली असेल तर असं चालू शकतं. दुसरीकडे मात्र आता कोर्टामध्ये पुन्हा सगळं काही सुरू होतं. तेव्हा साक्षी खूप घाबरते आणि ती म्हणते, काहीतरी करा अण्णा, मला खूप भीती वाटते आहे. अर्जुनकडे पुन्हा ही केस आली तर काही खरं नाही आता आणि अर्जुनने नक्कीच काहीतरी प्लॅन केला आहे म्हणून त्यांनी इथे पुन्हा एंट्री घेतली आहे. आणि असं म्हणून आता ती खूपच घाबरते. दुसरीकडे मात्र आता जोशी वकिलांना महिपत फोन लावू लागतो, परंतु तो फोनच उचलत नाही हे मात्र ते सांगू लागतात. दुसरीकडे आता त्यांची ही अवस्था बघून सायलीच्या चेहऱ्यावर मात्र आनंद असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सायलीला अर्जुन प्रश्न विचारत असतो. त्यानंतर मात्र आता साक्षीला सुद्धा तो प्रश्न विचारतो आणि साक्षीला प्रश्न विचारल्यावर तो विचारतो की नक्की हा फोटो तुम्ही बघा, हा तुमचा भाऊच आहे ना? तेव्हा आता साक्षीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती म्हणते, कितींदा सांगू तुम्हाला, हो हा माझा भाऊ आहे आणि त्या दिवशी तो गेला होता म्हणून मी त्याचे अंत्यविधीसाठी तिथे पोहोचले होते. तर तेव्हा लगेचच आता तो म्हणतो, बरोबर ठीक आहे, तुम्ही बरोबर बोलता आहे, आणा रे त्याला. आणि असं म्हणून आता अथर्व विचारेला कोर्टामध्ये हजर करतात आणि आता साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती म्हणते, हा इथे कसा काय? तेव्हा काय लगेचच आता अर्जुन म्हणतो, काय झालं, भूत बघितलं का? आणि असं म्हणून आता साक्षी आणि महिपत प्रचंड घाबरतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.